नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
D J वाजवण्याला प्रतिबंध असल्याचं सांगत डीजे आणि साऊंड व्यावसायिकांना पोलीस प्रशासनाकडून जिल्हाभरात वेठीस धरल्या गेलं होतं. मात्र या प्रकरणात सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमा खरात काळे यांच्या पुढाकारातून जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना भेट घेतल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी अखेर डीजे व्यावसायिकांना मोठा दिलासा दिलाय. गणेशोत्सवाच्या काळामध्ये उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार डीजे वाजवण्याला बंदी घालण्यात आली होती. मात्र त्यानंतरही पोलीस प्रशासनाकडून कायदेशीर नियम पाळून डीजे वाजवण्यास परवानगी देण्यात येत नव्हती. त्यामुळे जिल्हाभरातील डीजे व्यावसायिकांनी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमा खरात काळे यांच्या नेतृत्वात पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल आणि जिल्हाधिकारी असीमा मित्तल यांच्याकडे न्याय मागितला होता. अखेर या प्रकरणात जिल्हाधिकारी अमिषा मित्तल यांनी सकारात्मकता दाखवली असून लवकरच हा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन देखील दिले आहे.
दादा, डीजेला बंदी होती, तुम्ही ॲडव्होकेट रीमा खरात काळे मॅडमच्या नेतृत्वात एस पी आणि जिल्हाधिकाऱ्यांना भेटलात, काय आश्वासन मिळालंय, काय सांगा?
आम्ही एस पी साहेबांना भेटलो तर आम्हाला त्यांनी बंदी साऊंड नाही आहे असं सांगितलं. नंतर कलेक्टर मॅडम त्यांना बी भेटलो, त्यांनी बी बंदीचं काय असं काही सांगितलं नाही. पण हे पोलीस प्रशासन आम्हाला साऊंड सिस्टीमवर बंदी बंदी म्हणून असं टॉर्चर करतात. तर आम्ही मॅडमला घेऊन गेलो, त्यांनी समोर एस पी साहेब डी एस पी साहेबांसोबत आपलं त्यांना बोलून त्यांनी क्लिअर केलं की साऊंडवर बंदी नाही आहे म्हणून असं. तर आम्ही सगळ्या साऊंडवाल्यांना सांगतो की सगळ्या साऊंडवाल्यांनी नियमात साऊंड वाजवा.
काय नाव तुमचं?
सुनील प्रकाश गायकवाड, जिल्हाध्यक्ष, साऊंड संघटना.
बंदी आहे, त्यामुळं अनेक जे साऊंड सर्व्हिसेसवाले आहेत त्यांचं मोठं नुकसान होत आहे. त्यातच तुम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे, काय चर्चा झाली आहे, काय आश्वस्त केलं जिल्हाधिकाऱ्यांनी?
अ, सर्वप्रथम हा मुद्दा मी क्लिअर करू इच्छिते की आम्ही एस पी साहेबांना भेटलो आणि एस पी साहेबांना भेटल्याच्या नंतर त्यांना आम्ही पहिला प्रश्न हाच विचारला की डीजेवर, साऊंड सिस्टीमवर बंदी आहे किंवा नाही आणि असेल तर आम्हाला तसं लेखी द्या. तर त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की डीजेवर कुठल्याही स्वरूपाची बंदी नाहीये, एवढंच आहे की त्याचे जे काही पंच्याहत्तर डेसिबल आहे तेवढं तुम्हाला पालन करावं लागेल. परंतु हा मुद्दा स्पष्ट आणि क्लिअर झालेला आहे की साऊंड सिस्टीमवर बंदी नाहीये. आणि आमचं त्यांच्याशी बऱ्याच वेळ चर्चा झाली. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर मॅडमला सुद्धा भेटलो आणि कलेक्टर मॅडमला मुद्दा सांगितल्यानंतर त्यांना तर आश्चर्य वाटलं की असं कसं होऊ शकतं, पर बंदी नसताना सुद्धा परवानगी का मिळत नाही? हा मॅडमनेच उलट आम्हाला प्रश्न विचारला. म्हणजे हा विषय फार क्लिअर झालेला आहे की डीजेवर डीजेला बंदी वगैरे काही नाहीये आणि जे, जे काही डेसिबलमध्ये आहे यांनाही मी विनंती केलेली आहे सर्व डीजे व्यावसायिकांना की तुम्हीही कर्कश आवाज न करता कोणालाही त्रास न त्रास होणार नाही असं अगदी नियमा नियम आणि अटीच्या शर्तीमध्ये राहून तुम्ही ते वाजवायला हवं. त्यानंतर मी चंदनझिरा पी I, कद कदीम पी I वगैरे सर्व पी I लोकांना सुद्धा कॉल केले आणि त्यांनाही सर्व गोष्टीची जाणीव करून दिली की कुठल्याही स्वरूपाची बंदी डीजेवर नाहीये, कुणीही डीजे व्यावसायिकांना त्रास देण्यात येऊ नये, कारण एका एका डीजे डीजेच्या गाडीवर जवळपास आठ आठ लोकांचं पोट भरत असतं आणि हा डीजेचा प्रश्न नसून हा पोटा पाण्याचा प्रश्न आहे. आणि मला ही बाईट देताना खरोखर आनंद होतोय की त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलेलं आहे की डीजे व्यावसायिकांना यानंतर कुठल्याही प्रकारचा ते त्रास देणार नाहीत आणि जर ते यानंतरही शब्द दिल्यानंतर जर त्यांनी त्रास दिला तर आम्ही नक्कीच आमचं पुढचं पाऊल हे मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचं असेल. आणि खूप आनंदी आहोत आम्ही की आम्हाला यानंतर डीजे व्यावसायिकांना, माझ्या भावांना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही.
सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलंय. मंठा तालुक्यातील शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलंय. जालना जिल्ह्यात सर्व भागात मागील आठ दिवसांपासून धुवाधार पाऊस झालाय. यामध्ये शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. बरेच नेते आले आणि आता फक्त दौरे सुरू केले आहेत. काल कृषी मंत्री आले, मात्र त्यांनी काहीही ठोस भूमिका न घेतल्यामुळे नाराज झालेल्या शेतकऱ्यांनी आज आक्रमक भूमिका घेत जिल्हाधिकारी कार्यालय गाठत जिल्हाधिकारी अमिषा मित्तल यांच्या दालनासमोर बसून ठिय्या आंदोलन केले. यावेळी सरसकट ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी याप्रसंगी या शेतकऱ्यांनी केली आहे. याप्रसंगी शेकडोच्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. ओला दुष्काळ असतानाही हे सरकार ओला दुष्काळ जाहीर करत नाही. आम्ही मोर्चा काढला परंतु सरकार ऐकायला तयार नाही. स्फोटक परिस्थिती निर्माण झाल्याचं काँग्रेसच्या वतीने सांगण्यात आलंय. सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा, दसऱ्याच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात पन्नास हजार रुपये प्रमाणे तात्काळ रक्कम टाकावी यासह विविध मागण्या काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज पत्रकार परिषदेत केल्या. या पत्रकार परिषदेला माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, जालन्याचे आमदार कल्याणराव काळे, राजाभाऊ देशमुख, राजेंद्र राख, कल्याण दळे, फकीरा वाघ आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
मध्ये अतिवृष्टी झाली होती. जवळपास बारा हजार हेक्टर क्षेत्र जे ते बाधित झालेलं होतं. मात्र जिल्हा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे शासनाला अहवाल उशिरा गेला आणि दुसऱ्या टप्प्यातलं जे अनुदान जाहीर केले शासनानं त्यामध्ये जालना जिल्हा वंचित राहिला. केवळ जिल्हा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हजारो शेतकरी वंचित.
हा शेतकरी हा काही प्रशासनाचा हलगर्जीपणा नाही, वरतूनच त्यांना मुख्यमंत्री कार्यालयातूनच नुकसान झालं नाही अशा प्रकारचे अहवाल कुठेतरी मागितला जात आहे. त्यामुळे मी आधी सांगितल्यानुसार आताच काही सप्टेंबरमध्ये पाऊस पडला असं नाही, तर तो सातत्याने एप्रिल पासून पडतोय. त्यामुळे वेगळं पंचांग देवेंद्र फडणवीस तुम्ही कृपा करून आता पाहू नका. सरसकट ओला दुष्काळ महाराष्ट्रात जाहीर करा.
नाही, अहवाल दहा दिवस उशिरा पाठवलाय.
तो त्याला
बाकी बाकी जिल्ह्याला तर मदत जाहीर झाली मराठवाड्यातल्या, फक्त जालना वंचित राहिलं.
मदतीचंही मदतीचं स्वरूप आणि प्रारूप जे आहे ते तुम्ही काय आहे ते पण तपासून बघा. झालेलं नुकसान आणि एकंदरीत मिळालेलं जे काय अनुदान आहे याचा कुठे तारतम्य नाही. जो शासन निर्णयाचा उल्लेख आपण करताय त्यामध्ये अनुदान कमी केलेलं आहे. शेतकऱ्याचं जे हेक्टरी पीक आहे ते कमाल मर्यादा त्याची जी होती ती किमानवर त्यांनी आणलेली आहे, तेही कमी केलेलं आहे. त्यामुळे त्या शासन निर्णयाच्या अनुषंगानं देखील आम्ही नुकसान भरपाईचं समर्थन करत नाही. सरसकट शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी द्या आणि खरडून गेलेल्या जमिनी करता पाच लाख रुपये द्या, सोबत कर्जमाफी करा, रब्बी पिकाची व्यवस्था करा. ही एकत्रित पॅकेजचं स्वरूप देखील मी आपल्याला यापूर्वी सांगितलं.
ते म्हणतात की टोलमधून जो काही पैसा मिळतो आयडियल कंपनी मार्फत गडकरींच्या दोन्ही मुलांच्या खात्यात वर्ग.
नितीन गडकरींच्या विरोधात एक मोहीम सुरू करण्याची सुपारी अनेक लोकांनी घेतलेली आहे हे या निमित्ताने मी सांगू इच्छितो. आणि महाराष्ट्रातल्या एका माणसाला पंतप्रधान होण्याची स्वप्न पडायला लागलेली आहेत, म्हणून हा कुठेतरी वस्त्रहरणाचा घरातूनच चाललेला हा प्रयत्न आहे. एवढंच या निमित्ताने बोलू. मात्र मूळ आज अतिवृष्टी ओला दुष्काळ या त्रिज्येमध्ये बोलणं मी पसंत करेन. स्वरूपाचं त्यांचं प्रत्येकाशी असणारं जे वर्तन आहे हे वर्तन जखमेवर मीठ चोळण्याच्या अनुषंगानं होतं. अशा असंवेदनशील सरकारचाही आम्ही या निमित्तानं धिक्कार करतो. आणि तो धिक्कार करत असताना काल मंत्री बांधावरून फिरून गेले, वापस मंत्रालयात आपल्या आपल्या बंगल्यात जाऊन झोपून राहिले. अरे काल रात्री तुम्ही दुसरी कॅबिनेटची मिटिंग लावायला पाहिजे होती, आज सकाळी मिटिंग घ्यायला पाहिजे होती आणि शेतकऱ्यांना काय मदत करणार ते सांगायला पाहिजे होतं. मात्र पाऊस हा आता कुठेतरी ओसरल्याचा दिसतोय तुर्तास तरी. पुन्हा I am D जो आहे, विभाग जो आहे, इंडियन मेट्रोलॉजी डिपार्टमेंट जो आहे, त्यांनी पुन्हा अठ्ठावीस एकोणतीस ला एक इशारा दिलाय. त्या अनुषंगाने आपण काय तयारी करता, शेतकऱ्यांना काय मदत करणार आहे? एक तर ही आलेली जी परिस्थिती होती यामध्ये सरकार म्हणून तुम्ही काही आपत्कालीन व्यवस्थाही पुरवली नाही, आपण बघ्याची भूमिका घेतली. पुढचा जो इशारा आहे त्यालाही आपण तयार नाही, कोणतं अनुदान देत नाही, कोणतं मदत देत नाही. हा सगळा निर्ढावलेपणा जो आहे सरकारचा, याचा आम्ही धिक्कार करतो. दोनशे चाळीस दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे चाळीस आमदार आपल्या जवळ आहे आणि एवढं बहुमत असताना आणि केंद्रामध्ये तुमची ताकद असताना तुम्ही जर काही शेतकऱ्यांच्या मदतीने करणार नसाल तर आम्ही याचा धिक्कार करतो, निषेध करतो आणि असं चालणार नाही. पुढच्या काळामध्ये आम्ही मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही जोपर्यंत या मूलभूत शेतकऱ्यांच्या समस्येला ते नीटपणे समोर जात असताना त्यांना काही कुठल्याही प्रकारचा दिलासा देत नाही तोपर्यंत आगामी काळात आम्ही यांना पळता पळता भुई थोडी केल्याशिवाय काँग्रेस म्हणून राहणार नाही, हे या निमित्ताने या ठिकाणी सांगावं वाटतं.
सहा वाजता.
आता लाल जॅकेट घालून स्वतःलाच मायका लाल जर समजत असतील तर हे हास्यास्पद आहे. मुळात ते स्वतः जर खरंच मायका लाल असतील तर माझं त्यांना खुलं आव्हान आहे की त्यांनी दिल्लीत जावं, अजून कुठे जावं, आपला अनुभव लावावा, स्वतःची काय ती सत्तर हजार कोटी भ्रष्टाचार केलेली संपत्ती आहे ती विकावी, मात्र शेतकऱ्यांना भरगच्च पॅकेज द्यावं आणि आपल्या असणारा जो काही आपण आव आणता खूपच कार्यक्षम असल्याचा तो आव जो आहे तो सिद्ध करावा, हे माझं त्यांना खुलं आव्हान आहे. निश्चित त्यांनी तुलनात्मक मागची योजना चांगली होती हे सांगितलं, मात्र शेतकऱ्यांनी गतकाळामध्ये तोंड पाहून पीक विमा मिळाला अशा प्रकारच्या देखील तक्रारी नोंदवलेल्या आहेत.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ऍडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगर.